आपल्या लाईफमध्ये राग येणं हा खूप महत्त्वाचा घटक आहे. आपल्याला राग येतो की आपण राग आणतो हे कळणं खूपच महत्त्वाचं आहे. तुम्हाला एक एक्झाम्पल म्हणून सांगते. जर आपण एका हॉटेलमध्ये गेलात आणि हॉटेलमधल्या वेटरकडून आपल्या अंगावर जर चहा सांडला गेला तर ऑब्व्हियस आपण त्याच्यावरती चिडतो, रागवतो, त्याला वाटेल ते बोलतो. आपल्या तोंडून त्याच्यासाठी क्वचित कदाचित शिव्यागाळी होऊ शकतो. पण ते सेम सिच्युएशन जर आपल्या ऑफिसमधल्या बॉसकडून आपल्या अंगावरती चहा सांडला तर आपण तो गुपचूप पुसतो आणि अजिबातच त्यांना काही न बोलता किंवा रागाची रिॲक्शन न देता देता it's okay sir, no problem म्हणून सोडून देतो. याचाच अर्थ काय, आपल्याला राग येत नाही, आपण राग आणतो. आपला राग हा कंट्रोलमध्ये आहे. जर आपला राग कंट्रोलमध्ये नसता तर या दोन्ही सिच्युएशनला आपण एकच रिॲक्ट झालो असतो. एकतर आपण खूपच राग केला असता किंवा आपण रागच केला नसता. पण दोन्ही सिच्युएशनला समोरची सिच्युएशन काय आहे, आपल्यासमोर कोण आहे हे बघून आपण आपला राग व्यक्त करत असतो. तोच राग जर आपण कंट्रोलमध्ये आणला किंवा आपल्याला जिथे राग यायचा आहे तिथे तर राग येणं साहजिक आहे, पण नको त्या गोष्टींवर, छोट्या छोट्या गोष्टींवरही कदाचित खूप बऱ्याच वेळा असं होतं की आपण रागाला कंट्रोल करू शकत नाही. आणि जेव्हा रागाला आपण कंट्रोल करू शकत नाही त्याच्यामध्ये खूप नुकसान, म्हणजे सर्वात जास्त नुकसान हे आपलं स्वतःचं होत असतं, समोरच्याचं अजिबात नाही. बऱ्याच जणांना सवय असते की खूप रागराग, खूप चिडचिड करायची. मग ती रागराग आणि चिडचिड हे अशा व्यक्तींवरती करतात जे तुमच्यापेक्षा कमजोर आहेत किंवा ते तुमचं ऐकून घेऊ शकतात. अशा व्यक्तीवरही आपण रागराग करतो. आपल्याला माहीत असतं किंवा जो रागराग व्यक्ती करतो त्याला माहिती असतं की समोर आपल्याला तो रिस्पॉन्स येणार नाही आहे किंवा आपले डिसरिस्पेक्ट होणार नाही आहे. त्यामुळे जो रागराग करणारा व्यक्ती असतो तो समोरच्यावर अशा पद्धतीने रागराग, चिडचिड करतो. त्यामुळे काय होतं, बऱ्याचदा नातेसंबंध खराब होतात. आपले मित्रमैत्रिणी, आपले जवळचे जे कोण वेल विशर्स असतात ते दुखवले जातात. त्याने आपलंच एकतर रिलेशनशिपसुद्धा खराब होते. मग रिलेशनशिप कुठलीही असू दे ती खराब होऊ शकते किंवा आपल्या कामावरही आपल्या रागाचा असा चुकीचा परिणाम होऊन आपलंच काम बिघडू शकतं. या रागामुळे काय होतं, पुन्हा पुन्हा आपण जर कुठल्याही छोट्या छोट्या गोष्टींवरनं जर रागवत राहिलो तर आपली इमेजच ती बनून जाते. एक आपल्या समाजामध्ये किंवा आपल्या एक आपला जो घटक असतो त्याच्यामध्ये आपली इमेज अशी रागराग म्हणून होते. म्हणजे आपल्याला कधीही राग आला तर लोक आपल्याला असंच धरतात की याला सतत रागच येत असतो, जाऊन दे, याचा हा राग हा कायमचाच आहे, नेहमीचाच आहे, म्हणून आपल्या रागालाच किंमत उरत नाही. त्यामुळे जिथे योग्य आहे, जिथे राग यायला हवा तिथे, ते पण प्रमाणात, जिथे राग यायला हवा तिथे आलाच पाहिजे. पण छोट्या छोट्या गोष्टींवर दैनंदिन जीवनामध्ये अशा बऱ्याच गोष्टी घडत असतात ज्याने आपल्याला काही गोष्टी पटतात, नाही पटत. त्यामुळे आपला आपल्या स्वतःवरचा कंट्रोल सुटतो आणि आपण समोरच्याला असं काहीतरी वाईट साईड बोलतो किंवा त्याचा अपमान करतो किंवा अशा बऱ्याच गोष्टी घडतात. पण हेच जर तुम्ही कंट्रोल करायला शिकलात, एक्झॅक्टली जेव्हा राग येतो, जेव्हा त्रास होतो किंवा खूप आपल्याला समजतं की आपल्याला हे कंट्रोल होणार नाही, आपण काहीतरी समोरच्याला चुकीचं बोलून जाऊ, तेव्हाच ती 5-10 मिनटं जर आपण शांत बसले तर तो काळ निघून जातो. तो काळ निघून गेल्यानंतर आपल्याला एक शांत एक निर्णय घ्यायला किंवा समोरच्यासोबत चर्चा करायला आपल्याला तो टाईम मिळतो आणि मग आपल्यालाच आपली एक पॉझिटिव्ह एनर्जी, पॉझिटिव्ह वाईब आपल्यामध्ये येते की आपण समोरच्या बरोबर चांगल्या पद्धतीने चर्चा करू शकतो. त्यामुळे रागाला कधी, कुठे आणि किती नियंत्रणात ठेवायचं, किती कंट्रोलमध्ये असला पाहिजे. ॲक्च्युअलमध्ये हा राग हा कंट्रोलमध्येच असतो, पण कुठे, कसा, कधी व्यक्त करता आला हेच जर आपल्याला समजलं ना, तर बऱ्याचशा गोष्टी खूप सोप्या पद्धतीने सुटू शकतात. स्वतःवरती कंट्रोल करायला शिका. स्वतःवरती जेव्हा आपण कंट्रोल करतो तेव्हा आपल्याला रागावरही नियंत्रण ठेवता येतं, कंट्रोल करता येतं. यामुळे काय होतं, हळूहळू ही सवय तुम्ही तुम्हाला स्वतःला लावून घ्या की राग आला ना, छोट्या छोट्या गोष्टींपासून हे ट्राय करा. राग आला ना की थोडासा कंट्रोल करा. कंट्रोल केल्याच्या एक 5-10 मिनिटातच तुम्हाला रिअलायझेशन होऊन जाईल की हा राग म्हणजे आपण खूप क्षुल्लक गोष्टींवरती चिडचिड, आपली एनर्जी वेस्ट करतोय. आपल्याला ॲक्च्युअली एनर्जी आपल्या कामात घ्यायची आहे, तीच एनर्जी आपण रागराग करण्यात, समोरच्याला काहीतरी बोलण्यात घालत. असं आहे ना, रागराग केल्याने आपण बऱ्याचदा म्हणजे राग जेव्हा आपल्याला राग येतो तेव्हा आपल्याला काही म्हणजे काही कोण खूप खात सुटतं किंवा कोण कुठेतरी निघून जातं किंवा अशा बऱ्याच गोष्टी, कोण शॉपिंग करत सुटतं, ऑनलाईनमध्ये कार्टमध्ये बऱ्याच गोष्टी आपण घेतो, म्हणजे टिक करतो की आपल्याला हे बाय करायचं आहे, पण ते कार्ट आपण पुढे प्रोसीड न करता एक 5 मिनटं तसंच ठेवून दिलं आणि आपला राग शांत झाल्यानंतर चेक केलं, आपल्याला कळतं की आपल्या ॲड टू कार्टमध्ये किती गोष्टी जमा झाल्या आहेत, ज्याची आपल्याला ॲक्च्युअलमध्ये गरज नाही आहे. पण रागारागात अशा आपण बऱ्याच गोष्टी करतो, त्याने आपलंच नुकसान होऊ शकतं. त्यामुळे आपल्याला स्वतःला स्वतःवर कंट्रोल ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे. राग आल्यावर शांत बसा, त्यामुळे तुमचं नातेसंबंधही खराब होणार नाही, तुमचं पार्टनर असेल तर तेही दुखावलं जाणार नाही, तुमच्या कामामध्ये सुद्धा तुम्हाला म्हणजे माइंड डिस्टर्ब होतं तेही होणार नाही. राग आला थोड्या थोड्या गोष्टी आपण सुरुवात स्टार्ट तर करायला हवं की छोट्या छोट्या गोष्टींवरती आपण राग येतोय तो थोडासा कंट्रोल करून आपण पुढे गेलं तर ह्या गोष्टी आपल्या नक्कीच होणार. छोट्या छोट्या गोष्टींनी आपण स्टार्ट केलं पाहिजे, आपण आपल्या रागावर कंट्रोल केलं पाहिजे. आजपासूनही तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा की कोण कोण खूप अँग्री वुमन, अँग्री मॅन आहे, मला कळवा. आणि आजपासूनच छोट्या छोट्या गोष्टींवर जिथे तुम्हाला राग येतोय किंवा तुम्हाला इरिटेट होतोय तिथे थोडंसं शांत बसा, थोडासा शांत डोक्याने विचार करा, एक 5-10 मिनटं जाऊन द्या आणि मग बघा तुमचा राग, तुम्ही जेव्हा हे करायला लागाल ॲक्च्युली प्रॅक्टिसमध्ये, तेव्हा बघा तुमच्या मनाला किती शांती भेटते ते आणि उगाच जिथे एनर्जी तुमची वेस्ट होते ते अजिबात होणार नाही. सो व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा कोण कोण राग कंट्रोल करण्याच्या मी जी तुम्हाला ही ट्रिक सांगितली आहे त्या ट्रिकवरती ॲक्च्युअलमध्ये वर्क करणार आहेत. Thank you.